नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हे शेतकऱ्याच्या मुलाचं चॅनल आहे आणि जे काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचं सविस्तर सादरीकरण आपल्या चॅनलवर होत राहत असतं. मित्रांनो, नेमकं काय घडले आणि त्या पायाळू व्यक्तीसोबत काय झाले हे तुम्ही टॅगलाईन दिलेली आहे. नेमकं त्या पायाळू व्यक्तीसोबत काय घडले, नेमकं काय झालं होतं आणि कशामुळं आणि नेमकं काय झालं ते क्लिअर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, आता ही जी आहे ती शेगावची माहिती आहे. शेगावच्या एका तरुणाला तो 18-19 वर्षाचा झाल्यानंतर घरामध्ये झोपल्यावर संध्याकाळी अचानक झोपेतून उठायचा आणि दचकून करायचा. मग झाल्यानंतर त्याचे वडील, आई वडील विचारायला लागले. त्यानंतर त्यानं सांगायला सुरुवात केली की मला पप्पा असं होतंय, मला आई असं होतंय. नेमकं मग वडिलांनी विचारलं तुला काय होतंय, तर त्यावेळेस त्यानं उत्तर दिलं की मला असा आवाज येतोय अचानक. मग आवाज येतोय म्हटल्यावर त्यांनी विचारलं नेमकं तुला कशाचा आवाज येतोय, तर मला असा भांड्याचा, असा मोठ्या ह्याचा सोनं दिसतंय आणि मी पायाळू असल्यामुळं मला अचानक काही पण दिसायला लागले. मग त्यांनी विचारलं तुला नेमकं काय काय दिसतंय, तर ते सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या की मला असं दिसायला लागले, मला नेमकं ही व्हायला लागले, ती व्हायले. मग सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर वडिलांनी विचार केला की हा तर माझा मुलगा पायाळू आहे, मग पायाळे असल्यामुळंच ह्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. मग त्यांनी त्याच्यावर निर्णय केला, हा पायाळू असल्यामुळेच आता दिसत आहे, तर आपल्याला ह्याला आता काय करावं लागेल, तर एखाद्या जाणत्याला दाखवावं लागेल. मग त्यांनी विचार केला आणि त्यांनी जाणत्याकडे घेऊन गेले. जाणत्याकडे गेल्यावर त्याला सगळ्या गोष्टी सांगितल्यानंतर जाणत्यानं विचार केला, हे पायाळू आहे आणि ह्याला सगळं काही दिसत आहे, तर आपण ह्याच्यासाठी आपण आता काहीतरी केलं पाहिजे. मग त्याने दोनदा तीनदा वारीला बोलवलं आणि त्या ठिकाणी त्याला त्यामध्ये त्याला एक दोरा बांधून दिला आणि भारून दिलं की आता हे कडं तू काढू नकोस, अशा प्रकारची सांगून त्या ठिकाणी त्याला हे केलं. त्याच्यानंतर त्याला कसल्याही प्रकारचं स्वप्न पडणं, त्या ठिकाणी आवाज येणं, कुठं भांडं दिसणं, कुठं काय सोनं दिसणं असे प्रकार बंद झाले. मग बंद झाल्यावर त्याला कॉलेजला पाठवण्यासाठी बाहेर गावी, बाहेर शहरामध्ये पाठवलं. मग शहरामध्ये पाठवल्यानंतर तो शहरामध्ये गेला. बरेच दिवस झाला, आता शहरामध्ये व्यवस्थित राहू लागला. त्याला कसल्याही प्रकारचं स्वप्न पडत नव्हतं. व्यवस्थित चाललं होतं. व्यवस्थित चालले असल्यानं घरामध्येही सगळं व्यवस्थित मायबाप सुख शांतीनं आई वडील त्याचे राहत होते. तसं झाल्यानंतर त्या ठिकाणी मग नंतर एका दिवशी असंच मित्रांसोबत गप्पा मारत मारत त्याचा विषय निघाला, अरे हे तुझ्या हातामध्ये जे कडा आहे ते कशाचं आहे? मग त्यानं म्हणला ह्याची खूप मोठी स्टोरी आहे मित्रांनो, ते नेमकं काय आहे ते. मग मित्र उत्सुकाने विचारू लागले की नेमकं काय आहे बाबा हे. त्याच्या रूम पार्टनर जे होते 3-4, त्याच्यापैकी मग ते विचारायला लागले की नेमकं काय आहे, तो जे सांगतोय ते नेमकं काय आहे. त्याच्यावर त्यानं उत्तर दिलं, हे जे मी पूर्ण सांगत आहे, हे जे तुम्हाला दाखवत आहे, हे पूर्ण जी कडं आहे ते भारून आणलेलं आहे, त्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्याच्यामुळं मला ज्यावेळेस मला ही भारलं नव्हतं, हे केलं नव्हतं, मी पाळलं असल्यामुळं मला सोनं दिसत होतं. अशा प्रकारचं बोलल्यावर मित्र मोठ्याने हसले आणि म्हणले असं कुठं सोनं दिसत असतं का? त्यावर तो म्हणला खरंच मला सोनं दिसत होतं आणि सोनं दिसल्यावर मला लक्षात येत होतं की इथं सोनं आहे. अशा प्रकारचं तो सांगू लागला. मित्रांनी बी मजाक मजाकमध्ये 2-4 दिवस गेले. त्याच्यानंतर मग त्यांनी विचार केला, हा म्हणतोय तर खरं, मग आपण बघितलं पाहिजे की ह्याच्यामध्ये खरंच सोनं आहे का, आणि जर सोनं असेल तर आपण त्या ठिकाणचं सोनं काढू आणि आपला आयुष्य जी गरजा आहेत, आपल्याला जे सोनं संपत्ती धनसंपदा पाहिजे ते सगळे आपण मिळून खर्चू. अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांना त्या मित्रांना सांगितलं, जो पायाळू आहे शंकर, त्या शंकरला सांगितलं की हे सोनं काढायचं जर असेल तर आपण त्या ठिकाणी ते कडं काढून टाकलं पाहिजे. मग शंकरनं बी थोडा वेळ विचार करून ते कडं काढण्याचा निर्णय घेतला. मग कडं काढण्याचा निर्णय घेतल्यानंतर ते कडं काढलं. ते बी कसं कडं काढावं लागलं, ते एका पुजाऱ्याकडे, एका जाणत्याकडे जाऊन ते कडं काढावं लागलं. त्याला बी ह्यांनी पैसे दिले सगळी वर्गणी करून. मग त्या जाणत्यानं ह्यांचं कडं काढलं आणि त्यानं सांगितलं, एकदा भारलेली वस्तू, एकदा दिलेली वस्तू जर काढली तरी त्याचा रिझल्ट पुन्हा येईल, अगर त्याला दिसल असं काही नाही, कारण कडं एकदा बांधलं तर पुन्हा काढलं तरी ती शक्यता कमी असते. मग काढल्यापासून बी त्याला बरेच दिवस कडं काढल्यावर बी काही परिणाम दिसाना गेला. मग सगळ्यांनी विचार केला की आता ह्याचं काही खरं दिसाना गेलं आहे, कारण आपण कडं जरी काढलं तरी काही ह्याला परिणाम होईना गेला असं त्यांना प्रत्येकाला वाटायला लागलं. मग निवांत झाले, तो विषय विसरून गेला. मग विसरून गेल्यानंतर शंकर असाच एका दिवशी संध्याकाळी गाढ झोपेत होता. झोपेमध्ये असताना अचानकपणे त्या ठिकाणी संध्याकाळी 12च्या दरम्यान, संध्याकाळी 12 वाजता त्याला स्वप्न पडलं. स्वप्न पडलं आणि त्याच्या स्वप्नामध्ये एक आवाज घुमू लागला. एखादामध्ये कानामध्ये आपल्याला कसं कानामध्ये कुर कुर काहीतरी आवाज अचानक स्वप्नामध्ये येतो, तशा प्रकारचा त्याला स्वप्नामध्ये आवाज आल्यासारखं वाटायला लागलं. शंकर शंकर अशा प्रकारचा आवाज येऊ लागला. आणि आवाज आल्यानंतर त्या ठिकाणी शंकर घाबरला आणि दचकून उठला. दचकून उठल्यानंतर शंकरनं विचार केला, नेमकं शंकरला कळाना की काय व्हायला लागले. त्याला आवाज एक बाहेरून येत होता.
मग त्याच्या लक्षात आलं की हा आवाज तर खूप दूरून येत आहे. मग त्या दिवशी त्यानं तसाच झोपला आणि दुसऱ्या दिवशी मित्रांना सांगितलं की मला असा असा आवाज आला आहे. मग आवाज आला आहे म्हणल्यानंतर शंकरचा आवाज कुठून आला आहे, शंकरला काय झालं आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी विचारल्या आणि त्यांना ते कळालं की त्या साईडच्या झाडापासून त्याला आवाज आलेला आहे. मग त्या ठिकाणी संध्याकाळी मित्र ते विचार केला की आता आपण जाऊन बघायला पाहिजे की नेमकं ह्याला शंकरला आवाज कुठला आला आहे. मग रमेश आणि अनिल त्या ठिकाणी तिघंजणं गाडीवर संध्याकाळी गेले ज्या ठिकाणी शंकरला आवाज आला होता. मग शंकर त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं त्याला गेल्यानंतर तीन भांडे दिसले. शंकर म्हणला, ह्या का इथं जमिनीत भांडे आहेत, इथं सोनं आहे, अशा प्रकारचं त्यानं सांगायला सुरुवात केली. मग हे सगळं मित्राला सांगत असताना मित्र बी शांतपणे ऐकून घेतलं आणि मित्रांनी विचार केला, हा जे सगळं सांगत आहे ते त्यांना शेवटपर्यंत खोटं वाटायला लागलं, पण तरी बी त्यांनी विश्वास ठेवून ते म्हणले, किती फुटावर हे भांडं भेटेल आपल्याला? शंकर म्हणला, 7-8 फुटावर भांडं आहे, लय लांब नाही भांडं. मग भांडे तीन भांडेत म्हणला, एवढं मोठं सोनं आहे. मग त्याने विचार केला, साईडचे मित्र बोलायचे का म्हणला एक जण त्याच्यातला, त्याच्यासोबतचे म्हणले, आपण तिघं जण आहेत, आपण शेतकऱ्याचे पोर आहेत, आपल्याला दुसरं बोलवायची काय गरज आहे, आपल्यापैकी दोघांनी जरी ते खाणलं आणि एक जणांना टोपले भरून टाकले तरी लवकरात लवकर संध्याकाळचं सकाळ होईपर्यंत आपलं भांडं निघून जातं. मग शंकर म्हणला, ठीक आहे, तसं असेल तर ठीक आहे. मग शंकरला आवाज येत होता, शंकरला सगळं दिसत होतं भांड्यामध्ये कोणत्या काय आहे. एका शंकरला जे त्यांना आवाज येत होता त्या भांड्यामध्ये फक्त राख होती मित्रांनो. त्या राखेमधून शंकरला आवाज येत होता, शंकर शंकर मला सोड, मला काढ, मला काढ. मित्रांनो, हे दुर्दैव असं आहे, त्या ठिकाणी भांडे उकरायला चालू झालं, व्यवस्थित चालू असताना सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. त्या ठिकाणी सोन्याच्या आशेनं ते दोघेजण आपल्या आपल्या ज्या ठिकाणी म्हणावं लागेल की आपल्या आत्महत्या आपल्या जीवाकडे बघत नव्हते, आपल्या स्वतःच्या जीवाचं पर्वा न करता त्यांनी भांडं काढायला सुरुवात केली, कारण त्या गोष्टी त्यांना माहिती नव्हत्या. परंतु ज्यावेळेस तो भांड्याच्या जवळजवळ गेले, भांडं काढायची सुरुवात झाली, एकदम जमीन थर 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 असा आवाज यायला लागला. त्यांनी विचार केला की सोनं जे आहे ते खूप लंबट असल्यामुळे त्या ठिकाणचा आवाज येत असेल. परंतु हे जे सोनं होतं ते आपट्याच्या झाडाखाली होतं. मग आपट्याचं झाड आणि ते सोनं त्या ठिकाणचं हे दृश्य पाहून ते विचलित झाले होते की एवढं सोनं असलं तर मग आपलं काय होईल, आपल्या घरादाराचं आईवडिलांना आपण ते सगळं देऊ आणि आपलं घर समाधानानं त्या ठिकाणी सगळे पैसे आल्यावर व्यवस्थित होईल, अशा प्रकारचा विचार करून त्यांनी ते सोनं काढायला सुरुवात केली. मित्रांनो, ज्यावेळेस सोनं काढायला सुरुवात केली ते सगळं खांदात खांदात खाली गेले आणि ज्यावेळेस तो क्षण आला तर भांड्याचं टोपण अचानक खुलं झालं मित्रांनो. ह्यांच्या डोळ्यावर ब्लाइंड झाल्यासारखं झालं, एकदम आंधळेपणा आल्यासारखा झाला आणि त्या तिघांचाही तेथे जीव गेला. हे दुर्दैवी मृत्यू अनिल, रमेश आणि शंकरचा झाला. मित्रांनो, हे पायाळू असणं आणि पायाळूसोबत ह्या अशा काही गोष्टी घडणं आणि पायाळूने स्वतः जाऊन त्या ठिकाणी काहीतरी गोष्टी करणं हे कितपत योग्य आहे आणि हे समाजाला हे योग्य आहे का? कारण पायाळू म्हणून जे काही गोष्टी पायाळूसोबत घडतात, आता हिप्नोटाईजचा प्रकार नाही असं म्हणतात, परंतु कुठं कुठं काही गोष्टी घडतात त्यावेळेस लोक विश्वास ठेवतात, अंधश्रद्धेच्या आहारी जातात. मग त्याच्यामधून काही गोष्टी अशा घडल्यानंतर त्या ठिकाणचं वास्तव समोर येतं. अशा प्रकारच्या गोष्टी घडल्यावर माणसाचं किती नुकसान होतं आणि त्या घरादाराचं किती नुकसान होतं ह्याचा बी विचार करायला पाहिजे. अशा कित्येक घटना आजपर्यंत घडत आहेत, समाजामध्ये घडत आहेत. ते तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.